अरे आईचं, अरे काय आई शपथ, अब्बा आई शपथ झुसतात बघ असलं मला आईच्या गावात पर हे अहो, खरं पिकलेत का काय एवढा आंबा हे हे परत हे थांबा अरे हे दक्ष हे बघा वरती लाल लाल एवढ्या दिसल्यात ना वरती, आता कॅमेऱ्यात दिसतात की नाही I don't know, but आता इकडे बघा दगड नाही ना इथे, पूर्ण शेत जमीन आहे. सो प्रत्येक जण बघा कावऱ्या वावऱ्यासारखा दगड हा इकडे दगड सुटतोय. या तो तुम्हाला झूम करून दाखवतो आंबा तो, तो बघा एकदम व्हिडिओच्या सेंटरला बघा. ओ my God, exactly खतरनाक ना, त्याच्या बाजूचे बरोबर आंबे पडले पण तो आंबा नाही पडला. नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता बरोबर चाललो आहोत, आंबे काढायला. काही कारणास्तव गावी आलो होतो. सो आता आम्ही चौघं पाच जण पोरं जातोय आंबे काढायला. तर त्या अबे कुठे जातो बे? मार कुठे आहे चुकले आंबा? आंबा अच्छा आईला हा बैल कुठं मागं फिरू हा तिच्या आईला. चल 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 हा वहिनी हा चल माग, तो रशी टाकून पा. हाव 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 धरा धरा रशी धरा रशी धरा रशी धरा या या रशीच्या पायात नाही या. ठीक आहे रशी काढा तुम्ही धरा. तर मित्रांनो आपण कुठे होतो? ये तिच्या आईला बैल मारायचा होता मला, कारण मी त्याला पकडून दिली ना म्हणून. तर मगाशी अचानक मध्ये बैल आला. सो जरा त्या काकांची मामांची हेल्प केलेली आपण की बैल त्यांना पकडून दिलेला, पळत होता तो. तर तुम्हाला सांगतोय की आता आम्ही चाललोय आंब्याला, तर आंब्यावरती चढणार वगैरे वगैरे ते खूप मजा येणार आहे. तर आता सुदेश वगैरे येतोय, दक्षू वगैरे, दक्षू लहान पोरगा आहे पण तो एक्सायटेड आहे आंब्यावरती चढण्यासाठी. बोलतोय बबलो का मला आंब्यावर चढायचं, मला आंब्यावर चढायचं आहे, मी तुम्हाला आंब्यावर चढून दाखवणार. Because त्यालाही माहिती आहे की हा काका माझी व्हिडिओ काढणार, यूट्यूबला टाकणार. सो बघूया कशा प्रकारे चढतो वगैरे वगैरे. सो कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. दक्षू चढ, दक्षू जोर लागा की आई या ऐसा. दक्षू आता चढतोय, hashtag Daksh eight number jersey. हे मेल दक्ष श्रवण थांब, पाडून को थांब. दक्षू आता चढतोय ना, आरामात चढ दक्षू. तोपर्यंत आम्ही आंब्याला लांबून बघतो केवढा आंबा आहे वगैरे वगैरे. तर अशा प्रकारे आम्ही आता आलोय. श्रवण आहे, बाक्यात आहे, सुदेश, रोहित, हिटमॅन रोहित. दक्षू चढलेला आहे झाडावर आता. आणि ॲक्च्युअली आम्ही पाडत का नाही माहिती का, ह्याच्या ह्या झाडाची खासियत ही आहे की ह्याचा पिकलेला आंबा आणि कच्चा आंबा कळत नाही. सो कच्चे सुद्धा पडतील ना, म्हणून तो झाडावर चढलाय, म्हणजे हलवल्यावर फक्त पिकेच आंबे पडतील. दक्षू अजून वरती मला का अरे आईचं, अरे काय आई शपथ, अब्बा आई शपथ झुसतात बघ असलं मला आईच्या गावात पर हे अहो, खरं पिकलेत का काय एवढा आंबा हे हे परत हे थांबा अरे हे दक्षू अरे हॅलो ए थांब, नको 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 बेकार ना. पिकले एक तरी भेटला का नाही? दोन पिक आहेत ना, पिक आहे ना मग थांब दक्षू दुसऱ्या म्हणजे जा. आईच्या गावात तुला भेटला ना पिका श्रवण? बघा पिक आहेत दोन्ही हा. मग कच्चा कोण बोलतोस पिका कच्चा आहेत? हा कच्चा, हा कच्चा आहे. दक्षू दक्षू जोरात नको हलू, फक्त आहे ना फक्त थोडीशी ताकद लाव जेणेकरून पिके आंबे पडले पाहिजे, कच्चे नाही पडले पाहिजेत.
हा बघा, हे हावरेपणा बघा सुदेशचा किती तो चढलाय, चढून हलवतोय तरी पण मारायची काही सवय जात नाही. ऍक्च्युअली कसं आहे, ते सवय झाली ना लहानापासून दगड मारायची किंवा हे, तर तो दक्षू जमतोय तेव्हाच चढ, तेवढंच चढ. हा
कैरी मला आली आहे आम्हाला.
मिळाले ना दक्षू श्रवण?
कच्च्या.
चल भेटले प्रत्येक एक एक भेटला ना. अ- अरे अजून आहेत ते आंबे, चढ. त्याला आंबा दिसलाय, तू त्याला दाखवते कुठे. दक्षू चौकात चढ ना, बाकी बाकी मरू दे सगळं काय. श्रवण पडला गेले की हात मारे ना आंब्यावरती. हा हा
हा पकड.
हा दे, म्हणजे तुला गावातील तेवढं लगेच पटकन पकड. हा फायनली खूप सारे आंबे पडल्याच्या नंतर दक्षू उतरतोय आता आंब्यावरून. मस्त आंबा याचा. मला एक चुपाटा भेटेल का? पहिले आमच्या वेळी असं होतं की कातडी पण आम्ही काढून खायचो, पण आता तुम्हाला जर वाटलं की मी हा काय बोलतो एक चुपाटा दिसेल काय, त्याचा आंबा त्याला त्याचा आंबा दक्षू त्याला दिसणार, तर तुम्हाला वाटेल की नवल वाटेल की बाय काय चुपाटा विपाटा मागतोय हा. बट त्यावेळी एवढा क्रेज होता ना की एक एक साल्टी सुद्धा खायचो. जसं की आम्ही चौघ जण आहे, एक आंबा आहे तर एक साल्टी तुला, एक साल्टी ह्याला, असं पण करायचो. खा बघा तो तिकडून बोलतो खारकांडा पण it's a फॅक्ट. हे मी ह्याला आम्ही बसले ना दगडी का मारतो, आम्ही बसलेलो आहे ना आंब्याखाली.
आंबा मारतोय.
हे बघा वरती लाल एवढ्या दिसल्यात ना वरती, आता कॅमेऱ्यात दिसतात की नाही I don't know, but आता इकडे बघा दगड नाही दिसत ना, इथे पूर्ण शेत जमीन आहे. सो प्रत्येक जण बघा कावऱ्या बावऱ्यासारखा दगड, हा इकडे दगड सुटतोय, यानं तर बाटाच फेकून मारलाय. बट बा बाटा में कितना इतना दम नहीं जितना दगड में दम है. सो दगड शोधण्यासाठी सुदेश तत्पर तत्पर सुदेशला मिळाला आहे आणि सुदेश मला वाटतं पाडणार, कारण सुदेश पहिल्यापासून एकदम अं, गावठी मुलगा आहे, तुम्हाला वाटतं पाडणार. मला कसली लल्लांटी दिसते बघा यार. हा रोहित रोहित के बस की बात नाही क्योंकि वो मुंबईचा पोरगा आहे. <laughs> सुदेश अबे यार तो थोडक्यासाठी वाचला. सुदेश श्रवण प- पडला गेले की दहा दगड पडल्याच्या नंतर. सुदेश पाडणार यार, तुझ्यावर तर एवढी बडाई केली मी. हा दक्षू मेरा ह्याचा आहे बाकी आता लय मोठा आहे ना, मला वाटतं फांदीचा नेमके, बाकी आता आंब्याचा नको घेऊ. हा अशोकन्ना केमचो मजा माना आहे. सुदेश बाकीचा दगड मारतोय, बाकीचा मार. अरे आंबा चांगला नको असू दे, त्याच्यानं पाड ना बाकीचा. आता बघूया बाकीचा पाडतो की नाही. त्याच्या बाजूचा आंबा पडला, तो तुम्हाला झूम करून दाखवतो आंबा तो, तो बघा एकदम व्हिडिओच्या सेंटरला बघा. ओ my God, exactly खतरनाक ना. त्याच्या बाजूचे बरोबर आंबे पडले पण तो आंबा नाही पडला. बाकी आता आता ह्याच्यात पडला पाहिजे हा? बाजूचे बरोबर सगळे ढगारले.
ए मला दे ना श्रवण, श्रवण इकडे दे, श्रवण इकडे दे. कच्चा आहे ना, कच्चा आहे ना श्रवण, कच्चा आहे ना,
कच्चाच आहे.
कच्चा आहे. आता मी पाडतो बघ असा. आता हे कधीपासून पाडता येणार, पडत नाही.
आता आता
आता मी बघा असा पाडतो.
आता हा बबलू दादा फाडणार आहे.
अबे यार वाचला थोडक्यात यार.
बबलू दादाचा आता पोपट झालाय.
पोपट झाला आता परत त्या पोपट मागून घे, मागून घ्या.
आता बबलू बबलू दादाने लाकडी घेतले.
दांडका, it's called दांडका. त्याला ग्रीप बरोबर होती, सो पडला नाही.
ए पिकलेला आहे, पिकलेला.
कॅमेरा हात नव्हता ठेवला, कॅमेरा हात नाही ठेवला.
हा नाही नाही
हा मागे धावला दाखव, खतरनाक आंबा यार.
बाबा
हा खास राहून तू तुझ्यासाठी.
एकदम काय हा, ते बाजून पाडला पाहिजे.
हा तो पण एक पिकलेला आहे रोया, पाड मग पाडा. ऐ ग बापरे, खाजनात गेलो होतो ना यार. खाजनात ते आंघोळ वगैरे केले खाजनात, किरव्या पकडा गेलो होतो खाजनातल्या. सो त्याच्यामुळे खाडीच्या पाण्यामुळे सर्दी झाली. सो ती व्हिडिओ नसेल बघितली तर ती सुद्धा बघा.
इकडून नाही काढत ना शेक.
नाही नाही खा तू, कसंही खाऊ शकतोस, तुला जसं जमेल तसं खा. नाही एकच पडलाय. हा बघा सुरेश, तुला कुठे पिका भेटला? आई ग बाबा, मला शिंका एवढ्या येतात जेणेकरून की मी तुम्हाला रिमेंबर करेन की बाबा खाजनातली व्हिडिओ बघा. सो सो खाजनातले व्हिडिओ बघायला विसरू न विसरू नका. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. त्याचा मी खूप किरव्या पकडल्या, खाजनातल्या किरव्या कशा पकडल्या, गाडी घेऊन गेलो होतो वगैरे वगैरे. सो ती सुद्धा बघा, हॅशटॅग कोकणी म्हारक्या.